तेव्हाच म्हणे भूतावाणी दिसते आई. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा आणि आपल्या सगळ्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत करते. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला महाराजांना प्रार्थना करते आणि नवीन ब्लॉगला सुरुवात करते. आमची खूप मजा आहे. मम्मीने खूप काही काय आणून ठेवलं खायला.
वांग्याची भाजी,
का ग?
वांग्याची भाजी
म्हणजे एवढा पाऊस चालू होता त्या दिवशी, पाऊस उघडा थोडा वेळ, तर मम्मी ओझरला जाऊन खूप काही काय आणलं. पोरं येणार आहे कारण खूप दिवसांनी आलो आम्ही. खूप काही काय आणलं का ग? फ्रुट्स वगैरे बरंच काही काय आणलं मम्मीने ना.
ना.
केस धुतले मी गुरुवारचे, शक्यतो केस धुवतच नाही मी, पण आज हळद टाकून केस धुतले. तुम्ही पण गुरुवारचे केस धुवत असाल ना, आता हळद टाकून आहे ना, थोडी हळद चिमूटभर हळद टाकायची पाण्यामध्ये, मग केस धुवायचे. कारण की दत्त महाराजांची कहाणी आहे, गुरुवारचे केस धुऊ नये, नाही तर आपल्या घरात दरिद्रता येते, दरिद्रता येते, गरिबी येते असं. मी आज धुतले केस मस्त आणि मोकळं मस्त. आज खूप दिवसांनी असं आरामदायी सगळं मस्त एकदम छान वाटतंय माहेरी आल्यावर. तसं खूप मस्त. मम्मी आवाज देते, मम्मी वैतागली आहे शिवला, कारण तो खूप हे करतो, खूप असंच जागेवर स्थिरच बसत नाही तो पोरगा, अजिबात असं स्टेबल नाही आहे एवढं.
कशी
आला का बाहेर? उन्हात आहे बा, उन्हात यायचंय त्याला, इतकं ऊन आहे, उन्हात यायचंय त्याला. तेव्हा शिव आहे ना, इथं आवाज आहे तेव्हा रडतोय बघा कसा उभा आहे. इथं प्लाउड टाकून घेतलाय ना, तो अडकून राहतो प्लाउडने, सारखं बाहेर पळतो उन्हात. मस्त कांदे मम्मी त्यांचे मोठे मोठे, पण थोडा दिवस ठेवले भाव वाढेल म्हणून असं. आता विकायचे होते पण नेमकं पाऊस आला त्याच्यात तिला खूप टेन्शन होतं, ओले होता का काय. खूप भरपूर कांदे इथून इथून भरपूर, इकडे पण आहे अजून मागे. अक्षुने ना त्याला अशी ना चादर वगैरे बांधून सावली केली, कारण की ना ते भरपूर काळजी घ्यावी लागते मालाची पण शेतकऱ्यांना. ऊन पण नाही लागलं पाहिजे, पाऊसही नाही लागला पाहिजे असं आहे. तर झाकून ठेवली होती तर कागदावरच उभी, मी कागद काढून टाकलं त्याने सकाळी. मस्त सावली गेली ना, मस्त वाटतं ना असं शेतामध्ये वगैरे. चल जायचं का?
मध्ये कुठे
अवघड आहे शेतकऱ्याचं पण, तर मालाला भाव भेटेल तेव्हा विकेल मम्मी ते.
माझी परत गेलो तिकडं.
हो ना. चला आता आम्ही जेवायचं आहे. मस्त मम्मीने ना भरलेली शिमला मिर्च केली आहे, तर खूप दिवसांनी मस्त मस्त मम्मीच्या हातचं जेवण करणार आहे मस्त मस्त.
मी परत जाऊ.
नाही जेवायचं आपल्याला जायचंय. तुम्ही पण या जेवण करायला मस्त. मग नंतर ना पार्लरमध्ये पण जायचंय.
मला फुलं तोडून दे ना.
काल काही झालं नाही कामात, तिथले पेंडिंग आहे आणि खूप संध्याकाळ उशीर पण झाला होता ना. गॉड ब्लेस you बेटा. तर त्याच्यामुळे खूप उशीर झाला ना, मग म्हटलं चला आता निवांत जाऊ, सगळं जेवण वगैरे करून. तिथं किती वेळ लागतो किती नाही, स्वतःच्या याची पण काळजी घेतली पाहिजे शरीराच्या आधी. माझं तर असं पहिलं खाऊन घ्यायचं, पोरांना व्यवस्थित खाऊ पिऊ घालायचं, नंतर कामं करायचे. कामं तर आपल्याला करायचेच आहे, पहिले स्वतःचं बघायचं, पोरांचं बघायचं, घरातल्यांचं बघायचं, सगळ्यांचं, मग काम करायचं असं आहे. तर चला तुम्ही पण या मस्त जेवण करायला मम्मीच्या हातचं. का करतो तू? घेऊ घेऊ. शिवसाठी काय काय घेतलं? बॉटल घेतली, अजून काय घेतलं? खाऊ घेतला. चला उठ, चला उचला बॅग, उचला, चला उचला बॅग. <laughs> शिव बघा किती छान दिसतोय, कसे दिसतोय शिव? हो.
टोपे राहिला घरी आलो आपण तसंच.
माझ्या दादाला टोपी घ्यायची, टोपी घ्यायची माझ्या दादाला. अशो अशो अशो
पडली टोपी खाली. चला
पडली.
रस पिऊ ना आपण मस्त. विराला नाही प्यायचंय का रस? शिव रस प्यायचे तुला. शिवला तर खूप आवडतो. आम्ही इथं आलो का नेहमी चांदोरीला रस पित असतो. म्हणजे घरी आली का माहेरी कधी पित असतो आम्ही इथं रस. उसाचा खूप छान भेटतो. आधी रस पिणार आहे, मग जाणार आहे आम्ही पार्लर मध्ये. शिवला सारखा मोकळा लागते. क्लास सोडायचे ते आता. आम्हाला दे दादा. थांब हा, थांब थांब मम्मी, एक उचल, एक उचल मम्मी, पटकन एक उचल. धर बाबू. मम्मी तू बिना बर्फचा पी आणि वीराला बर्फचा बर का. शिव पण पिता तर दिले पाहिजे दादानी घ्या.
दादा दा इकडे
ए शिव पण रस पिती बापडी. शिवला पण आवडतो उसाचा रस पिलेला चांगलं. तुम्ही पण या रस प्यायला. ती फ्लावरची ज्वेलरी बनवून घेतलीत का? कुठून? नाशिक.
आता भरपूर ठिकाणी दही पुलावरती पण भेटत.
नाशिकवर ना? ती आता याची कोणी नाही घालत ना नकली, छान वाटते.
घालता काय काय त्या दिवशी एकीने घालेलं होतं.
हो का? छान दिसत. बघा आमच्या काकूने किती छान मेकअप केला. ती चेअर घ्या का दीदी खाली थोडीशी. किती छान मेकअप केलाय. माझा पण काकूनीच केला होता.
मी पार्लरचं नाव का सांग.
संस्कृती पार्लर चांदोरी. हाय करा काकू. एव्हा आमच्या काकू किती छान बघा बरं. फायनली क्लीनअप झालंय. शेवटचा आता मस्त चेहरा धुते मी. विरामाने भूतावणी दिसते, जेव्हा मी लावलं ना तेव्हाच माने भूतावणी दिसते आई. तर बघू आता कसं होतंय चेहरा. चला मी
आला तिकडे बाळगण टाकले नाही, बाळगण टाकेल होते का?
कशी दिसते मी. खूप दिवसांनी क्लीनअप केलंय. बहिणीच्या लग्नाला केलं होतं जानेवारीमध्ये.
लय असं बुड्या पाडू नको, नाही तर मग पाणी साचत.
स्वतःसाठी वेळ नसतो. चला आज शिव पण झोपलाय मस्त झोळीमध्ये, दाखवतो तुम्हाला काकूंच्या इथे.
पाऊस उघडलाय का मग? उघडलाय का?
मस्त आहे ना शिवला झोळी बांधली. श्लोकची झोळी आहे आणि ते मस्त झोळीमध्ये. श्लोकची नाही आहे, श्लोक म्हणतो माझी नाही बा. शिव नको गो त्याला झोपू दे शांत मस्त. तो शांत मस्त झोपलाय शिव. नाही तर शिवने आम्हाला काहीच करूनच दिलं, खूप रडत होता शिव. ही आहे काकूंची परी, हा श्लोक, अजून दोघी जणी आहे. मस्त झोळी ना एकदम छान मस्त हवेशीर झोपलाय दादा.
हा श्लोक मॅगी बनवतोय, तो म्हणतो मला पण दाखवा. मग तू सांग ना, सबस्क्राईब करा आमच्या दीदीच्या चॅनलला. तू सांग ना मग, तुझं ऐकतील सगळे. छान ग्लो आलाय मस्त. मम्मीने पण केलंय, मम्मीला पण आम्ही करायला लावलं. मम्मी आमची कधीच करत नव्हती, सारखं काम काम, पण आता म्हटलं करत जा, स्वतःसाठी पण जगलं पाहिजे थोडंफार. शिव झोप येताच आहे, शिवला घेतलं उचलून. आता हळदीला जायचं, साडेचार वाजले, अजून घरी जाऊन भरपूर गोष्टी. चला उठला ना शिव, चल ना आता तू.
कुठला शिव?
परी बाय बाय कर परी तिला.
बाय बाय.
चला
चल डोमिनी चल.
चल शिवानी येऊ. चला उद्याच्या व्हिडिओ मध्ये दिसाल तुम्ही. <laughs> चला बाय बाय.
आल्या झोपातून.
चल पावणे आठ वाजले, आम्ही असं मस्त छान तयार झालोय.
माझं
मम्मी मी वीरा वीरा पण बघा किती छान दिसतीये.
माझं
मम्मी आली.
गाडी घे. अरे गाडीच घे ना मग, पाण्या पावसाच परत.
तर शिव आणि राधू ना घरात थांबणार आहे. दिला का शिवला तिकडं? चला शिवला आता खाऊ पिऊ घातलंय, कारण की अंधार पण वातावरण खूप घाण आहे ना. म्हटलं त्याला आता नकोच, आता उद्या लग्नाला घेऊन जाईल त्याला मी. चला कसं दिसतोय आम्ही. चल आमचं पण लग्न इथेच होतं, खूप दिवसानंतर आली आहे, कारण कोणाच लग्नच नव्हतं त्याच्यानंतर इकडे चांदोरीला. बघा म्हणजे ह्या लॉन्स मध्ये. विरा का मम्मी? आम्ही दोघी जणी बसलो इथं खुर्च्यांवर, नवरदेवाला हळद लावतोय आता. मला पण उठायची इच्छा नाहीये, लवकर जायचंय घरी. शिव पण एकटाच आहे घरी, आदुकडा तो किती वेळ थांबतो किती नाही, त्याच्यामुळे घसा पण दुखतो, इन्फेक्शन झालंय, गारवा आहे. चला काय रे नानू, कुठून आणलं ते काढून? थांब दोन मिनिटं. ते बघ त्या कशा हळद खेळता बघ, तू खेळायचं का? कशा हळद खेळता का त्या? ते ते म्हणे हे काय म्हटलं नवरदेव नवरी आता एकत्रच हळद लावता ना.
कत्ती आहे, हाय कर ना. ननू नवीन मोकळं झालंय ननू.
ही आमची आजी, आजीसोबत फोटो काढताय सगळे, म्हणजे माझ्या पप्पांची आई आहे ती. तर सगळेजण फोटो काढताय. माझी आत्या आहे, तरी माझी मोठी आत्या, तिच्या मुली काही दिसल्या नाही हळदीमध्ये मला. तर ह्या तीन आत्या आहे, दोन काका म्हणजे माझे पप्पा धरून दोघं जण आहे. हे माझे लहाने चुलते. तर सुनांना काही घेतलं नाही फोटोमध्ये, तर आता यांना घेतलं कारण ती जागा पण नव्हती ना, मग ते सेपरेट आईसोबत त्यांनी काढले फोटो, नंतर परत ह्या जोड्यांचे फोटो काढले असं. तर ही माझी छोटीशी अशी फॅमिली माहेरची, अजून बाकीचे खूप आहेत पण मग काही बाकीचे जर बरेच जण आलेले नव्हते.
काय ग काकांनी हे केलं का? Thank you बोल त्यांना.
हातच पुरत नव्हता मग.
<laughs> Thank you बोलली का? चला आता आम्ही चाललो, आता पावणे दहा वाजले. चौक वगैरे भरतात आमच्याकडे, म्हणजे प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असते म्हणून सांगितलं. तर तिकडे चौक भरता, इकडे जेवण चालू एक साईडला, पण मग मला काही जेवायची इच्छा नाहीये, घसा पण दुखतो. म्हटलं आता घरी गेल्यावर काहीतरी करू, मसाले भात वगैरे. शिव पण उठेल ना त्याच्यामुळे. वीरा म्हणते मला पण नाही खायचं, कारण की रशी पातोडी आणि शिरा केलेला आहे. तर तिला ना मसाल्याच्या भाज्या म्हणजे अजून लहान आहे ना, मग ती एवढी तिखट नाही खात अजून आता.
अक्षय नाही जेवत आहे. मग म्हटलं चला, तो हे आजारीच आहे ना, मग आता घरी जाऊन मसाले भात म्हणजे असा हळदीला लग्नाला येऊन आम्ही घरी चाललो. मम्मीला एकादशीचा उपवास आहे, तर मग म्हणे जाऊ दे मम्मी, काय उपवास सोडत नाही, अं, काहीतरी करेल घरी गेल्यावर असं. तर चला, तर आम्ही पण चाललो आता घरी. वीरा, जायचंय ना घरी? कुठे जायचंय? घरी जायचंय. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आम्ही कसे दिसतोय, आमचं लुक आवडलं का तुम्हाला? पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. व्हिडिओ, तुला बाय बाय बोलायचंय? नाही, मूड नाही आता. शुभरात्री सर्वांना.